गणेशोत्सवाच्या एक दिवस आधी कल्याणात रस्त्यांवर पडलेले सर्व खड्डे काहीही करून भरण्याचं अल्टिमेटम आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिलं आहे तसंच गणेशोत्सवापूर्वी हे खड्डे भरले गेले नाहीत तर आम्ही शिवसैनिक आहोत जे काही करायचं ते आम्ही करूच अशा शब्दात आमदार भोईर यांनी केडीएमसी आयुक्तांची कान उघडणी केली आहे अवघ्या काही दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण पश्चिमेत रस्त्यांवर पडलेले खड्डे अस्वच्छता रिंगरोड स्मार्ट सिटीचे काम आदी प्रमुख मुद्द्यांवर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदूर आणि जाखड यांची भेट घेत हे अल्टीमेटम दिलं कल्याणचा सार्वजनिक गणेशोत्सव सा। हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक कल्याणातील गणेशोत्सव आणि त्यात सादर केलेले देखावे पाहण्यासाठी येत असतात त्यामुळे कल्याण शहरातील रस्ते आणि स्वच्छतेच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची हयघय खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड इशारा आमदार भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला तसंच कल्याण शहर हे नावाला नाही तर प्रत्यक्षात खरोखर हे शहर स्मार्ट वाटलं पाहिजे सर्व रस्ते व्यवस्थित दिसले पाहिजेत सगळीकडे स्वच्छता दिसली पाहिजे असंही त्यांनी या बैठकीत केडीएमसी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितलं या बैठकीला आमदार विश्वनाथ भोईर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर संजय पाटील सुनील वायले जयवंत भोईर मोहन उगले विद्याधर भोईर यांच्यासह नितीन माने विजय देशेकर रामदास कारभारी डॉ धीरज पाटील आणि केडीएमसीचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते बरेचसे विषय होते कल्याण पश्चिमचे तसे ते सर्वच कल्याण डोंबिवली महापालिकेचेच विषय आहेत सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे खड्डे रस्त्यावरचे जे त्याच्याबद्दल त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे की जे खड्डे आहेत ते सात तारखेला गणेशोत्सव आहे त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत पूर्णपणे भरले पाहिजेत अन्यथा त्या बाबतीत काय करायचं तेव्हा शिवसेनेचे ते आम्ही लोक आहेत ते त्या पद्धतीने आम्ही करणार आणि दुसरे अनेक विषय होते त्या विषयामध्ये आयुक्त मॅडमशी सकारात्मक चर्चा झालेली आहे मग त्याच्यामध्ये रूट असेल किंवा शहराची साफसफाई असेल ह्या बाबतीत पूर्णपणे एकदम सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे कारण गणेशोत्सव काळामध्ये साफसफाई व्यवस्थित झाली नाही तर त्या पद्धतीने जो म्हणजे आता प्रत्येक वर्डला तेच वापरावं लागतं की शिवसेना स्टाईलने आम्हाला जे करायचं ते आम्ही करू कारण गणेशोत्सवामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचं स्वच्छता आणि रस्त्यांचे खड्डे हे पूर्णपणे व्यवस्थित राहिले पाहिजेत त्याच्या इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहेत कल्याणचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून कल्याणचा गणेशोत्सव बघण्यासाठी लोकं येत असतात त्यामुळे कल्याण हे पूर्णपणे व्यवस्थित रस्ते दिसले पाहिजेत पूर्ण साफसफाई दिसली पाहिजे सगळ्या बाबतीमध्ये कल्याण शहर हे स्मार्ट वाटलं पाहिजे म्हणजे स्मार्ट सिटी नावाला नाही तर ते खरोखरच स्मार्ट वाटलं पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत स्मार्ट सिटीजबद्दलच्या पण सर्व सूचना त्यांना दिलेल्या आहेत अशा पद्धतीने सकारात्मक बैठक आज माननीय आयुक्त यांच्याबरोबर झालेली आहे